हाय मित्रांनो, बरेच दिवस झालं तुमच्यासाठी मला एक खास स्पेशल असा व्हिडिओ बनवायचा होता, पण या ना त्या कारणाने ते राहून जात होतं. पण आज खास वेळ काढून मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवतो आहे. शब्द या शब्दावरतीच माझा हा व्हिडिओ आहे. पूर्वीच्या काळामध्ये त्याला वचन म्हटलं जायचं आणि आपल्याला माहीत असेल प्रभू रामचंद्र हे एकवचनी म्हणून प्रसिद्ध आहेत. वचन म्हणजेच आजच्या प्रणालीत आपल्या सहज सोप्या भाषेतला शब्द. तर आपण एखाद्याला जर समजा शब्द दिला तर तो शब्द आपण कसोशीनं पाळला पाहिजे. आणि हल्लीच्या पिढीमध्ये हेच बऱ्याच लोकांना जमत नाही आणि त्याचं महत्त्वही कळत नाही. आता शब्द पाळण्याचं महत्त्व काय आहे, शब्द का पाळायला पाहिजे, त्याचे काय फायदे आहेत, नाही पाळला तर त्याचं नुकसान काय आहे, याच्याबद्दलची महत्त्वाची चर्चा आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, कृपया व्हिडिओ संपूर्ण पहा, जेणेकरून या गोष्टीची तुम्हाला माहिती पटेल आणि महत्त्वही कळेल. तर चला सुरू करूया. आपण काय करतो, एखाद्या मित्राकडून एखाद्या व्यक्तीकडून हजार, दोन हजार, पाच हजार, दहा हजार, दोन लाख, तीन लाख, पाच लाख, दहा लाख अशी रक्कम उसनी घेतो, जी की आपल्याला गरज असते, आपलं काहीतरी महत्त्वाचं काम अडलेलं असतं आणि आपण त्याला बोली करतो, एक वायदा देतो किंवा मी तुला चार तारखेला पैसे देईन किंवा दहा दिवसांनी पैसे देईन, आठ दिवसांनी पैसे देईन. शक्यतो लोक तारीख देत नाहीत, आठ दहा दिवस, महिना, दीड महिना, दोन महिने अशा प्रकारचा वायदा करतात. आणि होतं काय की ज्या वेळेला तुम्हाला पैसे परत करण्याची वेळ येते त्यावेळेला मात्र तुम्हाला इतर कामं दिसायला लागतात, तुमच्या अडचणी दिसायला लागतात आणि तुम्ही काहीतरी सबब काढून, काहीतरी काम काढून त्या व्यक्तीचे पैसे देणं टाळता. आता गंमत बघा, ती व्यक्ती तुम्हाला महत्त्वाच्या वेळेला मदत करत असते आणि तुम्ही काय करत असता तर त्या गोष्टीला कधी सिरियसलीच घेत नाही. आता याच्यामध्ये एक गोष्ट ॲड करता येईल, ती म्हणजे दुकानदाराची उधारी. आता समजा कपड्याचं दुकान असेल, सोनाराचं दुकान असेल, किराणा दुकान असेल, तिथून आपण उधार आणतो. तो व्यापारीसुद्धा या अपेक्षेनं उधार देत असतो की चला आज नाही निदान चार दिवसांनी, आठ दिवसांनी, पंधरा दिवसांनी आपली उधारी परत येईल आणि आपल्या व्यवसायामध्ये वाढ होईल किंवा आपल्याला व्यवसाय डेव्हलप करता येईल या अपेक्षेनं आणि चांगल्या संबंधाच्या गोष्टीमुळं तो तुम्हाला उधार देत असतो.